नमस्कार मित्रांनो, मी shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर गावाकडे आहे आणि गाव मंग्यात आहे,
इकडे पुढे पण मारून आणतात.
पर पप्पी आहे, ओमकार आहे.
हम्म.
तर आता आपण चाललोय मंदिरात, असं श्री मल्लिकार्जुन मंदिर, अं, संगमेश्वर तालुक्यातील श्री सुप्रसिद्ध मंदिर आहे.
मल्लिकार्जुन मंदिर.
पंचक्रोशीमधील मधीच आमचं मंदिर आहे.
हम्म.
चारी साईडनी पाणी आणि मधीच आमचं असं श्री मल्लिकार्जुन मंदिर आणि वरती कौलारू छत आहे आणि प्राचीन काळातील हे मंदिर आहे. आणि पन्नास वर्ष झाले आमच्या मंदिराला, ह्या महाशिवरात्रीला, होय ना, एकोणीसशे त्र्याहत्तरमधलं हे आमचं मंदिर आहे
हम्म. बरोबर, पन्नास.
आणि त्याचं बांधकाम पण अजून मजबूत आहे. आणि चला,
तर बघूया आपण.
झालं काय विहिरीचं काम?
पूर्ण झालं कंप्लीट.
इथं आमची गावची विहीर बांधली नाही, आता नवीन विहीर इथेच आहे समोर.
अरे बघायला जायचं आहे.
बघायला जाऊया का पप्प्या?
येताना मग इकडे जाऊया.
आता जाऊया की नंतर जाऊया?
जाता खालून नंतर
आटकं वगैरे बघूया, भेटली तरी. ते आटकं लागलेत का ह्या वर्षी राहते
लागले असतील.
बघायला लागेल.
बघूया.
लागले असेल पण पिकले पाहिजे.
हा मस्त.
मग आता असतील. नाही, आता पिकतात.
कच्चे असते ना, तुम्ही बघून ठेवा नंतर बघ. काय बघ मस्त कबड्डी, खो खो, उंचगडी, उंच मैदान समोर जायचं इकडे खाली.
इथे कबड्डी आणि खो खो खेळायचे, नंगडी, लांब उडी, परत थालीफेक, गोलाफेक इकडे खेळायचे पहिली. हे दिसतंय ना पूर्ण गामोला ह्या.
आम्ही ते ग्रा- हे मैदान पण
आणि तिथे आम्ही कोकमीची पानं खायला जायचो,
पानं आणि कोकम दोन्ही.
कोकम पानं भारी लागायची.
हा
आणि आमच्या काशामध्ये, आमचं काशे केंद्र आहे ना, काशामध्ये आमचे खेळ व्हायचे.
ठेवायचं.
हा. वगैरे खेळायचो आम्ही. इकडे नंगडी व्हायची मुलींची.
इथे केवढं घसरत होता आता तरी.
हो, इथनं आम्ही यायचो घसरत.
<laughs>
<laughs>
हे आहे तसंच आहे, काय बदललंय नाही.
तेव्हा भंडारी गुरुजी होते, कोरे गुरुजी होते,
हे आता बांधलं
लाईम गुरुजी. हे आता हो, आता हे केली नाही पाकाडी.
आता नवीन नवीन गोष्टी झाले ते काय.
पाकाडे.
आणि झाड बघ ना कसलं आहे, कसलं झाड आहे ते सानेची ते ते की पायरीचं झाड, हे
हे पायरीच. हम्म.
हा पायरीच आहे.
पायरीचं झाड आहे. आणि ह्या झाडापासून कित्येक जणांना ऑक्सिजन भेटत आहे. जबरदस्त झाड आहे.
वड आणि पिंपळ म्हणून जास्त मिळतो.
हो,
हा, हे आहे ना.
ह्याच्यावर ना मधमाशाची पोळी भरपूर असतात.
हे आपण इकडं पुढं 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 जा, पुढं जा.
असं आहेत काय पाठात मासं नाहीत ना, बारकं टिकूच आहेत, टिकू आणि पिटलांटे आहेत. अहो आहे ते, हे मस्त आहेत मासे.
हा.
मासं बघता साहिल गेला ना. हे बघा भेल्याचं झाड आहे आणि या भेल्याच्या झाडावरती ना मधमाशाची पोळी भरपूर अशी प्रमाणात असतात. आणि हे आमचं श्री मल्लिकार्जुन मंदिर.
आता आपण मंदिराच्या इथं पोचलोय. भारी. आणि हे गणपती विसर्जन करण्याचं तल आहे. तिकडे आतमध्ये आहे ते आंघोळ करण्यासाठी. तर हे असं माझ्या शिरंबे गावचं श्री मल्लिकार्जुन मंदिर जे पंचक्रोशीमध्ये येतं आणि हे सुप्रसिद्ध मंदिर आहे. चारी साईडने पाणी आणि मधी कौलारू छत आहे, बघू शकता. आणि वरचं आहे ते वरदान देवी आणि चंडिका देवीचं मंदिर आहे. आणि मस्तपैकी आजूबाजूला झाडं लावलेत तर थंडगार असं वातावरण आहे, भारी. आणि गावाला भरपूर ऊन आहे रे. वाजलेत किती? साडे दहा वाजलेत. मस्त.
आंघोळ येतील एक वाजून.
हो, उन्हातून मजा येते रे.
काय बोल करायला
हम्म मस्त इथं शांतता आहे पूर्ण. इथे पूर्ण थंडावा आहे, थंडावा. अरे
कोणतरी आंघोळ करून गेला.
होय, हे वरती वरदान देवीचं मंदिर आणि साईडलाच आहे चंडिका देवीचं मंदिर.
वरून जाऊन या.
सीसीटीव्ही कॅमेरा गावाला.
आपली चंडिका देवी.
हम्म. मला व्हिडिओ बघायचं होते रे तुझ्या. या मासे काढायला गेले.
अरे ते पाखरू बघ तू, पाखरू बघ खिडकी मस्त आहे.
अरे चिमणीचा काढ फोटो तेव्हा आतमध्ये गेले.
जेवणासाठी रूम आहे, बुलकुंडा बसलाय तो खिडकीवरती.
बोल बोल.
हा बोल. गेली. हा जेवणाचा रूम आहे. भारी.